नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला सर्वांना माहिती होतं की आज थोडी लिस्ट लागणार आहे पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीचं सेकंड राऊंड असं आपल्या कानावर आलं होतं आणि बऱ्यापैकी सगळीकडे चर्चा झाली. तर आपण ती लिस्ट नेमकी लागली का ऑनलाईन चेक करणार आहे, कुठे पाहिजे, कशी पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहताय, गुगल ओपन केलेलं आहे आणि गुगलवर वेबसाईट आपण सर्च करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओकडे जाण्यापूर्वी सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा. ठीक आहे, मी Hadke Sir, आपण पाहताय पवित्र पोर्टल. मित्रांनो, लिंक ओपन केलेली आहे, मी पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर. स्क्रीनवर तुम्हाला इथे दिसेल एक पवित्र पोर्टल आहे, ते जुनं आहे, ते दोन हजार सतराचं, आणि जे नवीन आहे पोर्टल तर तुम्हाला ते नवीन पोर्टल येथे जे की दोन हजार पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण तिथे क्लिक करूया मित्रांनो. क्लिक केलेलं आहे. आता हे जे काही तुम्हाला स्क्रीन दिसत आहे ती स्क्रीन पहा, त्या स्क्रीनमध्ये नक्की काय काय दिसते तुम्हाला. तर येथे तुम्हाला लॉग इन I D दिसतोय, येथे तुम्हाला लॉग इन I D दिसते, येथे तुम्हाला पासवर्ड दिसतंय, कॅप्चा दिसतोय आणि हा कॅप्चा तुम्हाला इथे करून लॉग इन करायचा आहे. परंतु मित्रांनो, इथे तुमचा तुम्हाला लिस्ट पाहायची का, तर नाही. तुम्हाला कुठे पाहायची लिस्ट, तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं तुम्ही तर तुम्हाला ह्याची काही न्यूज बुलेटिन दिसते, कोणतं, तर हे इथे तुम्हाला इथे न्यूज बुलेटिन बुलेटिन म्हणून दिसते, तेथे पाहू आपण न्यूज बुलेटिन, त्याच्यावरती क्लिक करू आपण, त्याच्यावरती क्लिक करू किंवा थोडीशी आपण झूम करू ती. आता ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर नक्की काय दिसते, ठीक आहे, तर येथे तुम्हाला आपण थोडी स्क्रीन झूम करूया. येथे पब्लिश ऑन दिसत आहे तुम्हाला, हे जे काय आहे ते एकवीस जून दोन हजार चोवीस, म्हणजे येथे तुम्हाला एकवीस जून दोन हजार चोवीसचं काय न्यूज बुलेटिन आहे ते दिसत आहे. आणि तेथे तेथे पण काय केलेलं आहे तर न्यू म्हणून येथेही केलेलं आहे न्यू. म्हणजेच आज लिस्ट लागली का, तर मित्रांनो इथे आत्ता तरी लागली नाही, आपण चेक करणार आहे, ही लाईव्ह स्ट्रीम ठेवणार आहे आपण अर्धा तास, मग यातून आपल्याला समजेल की लिस्ट नक्की आता लागली का नाही. आपल्याला चेक करायला काय हरकत आहे. तुमचे काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे कमेंट हे करा, मी जशी लिस्ट इथे अपलोड झाली की तुम्हाला मी शेअर करेल की नक्की यादी कशी लागणार आहे काय ते सगळे इथे आपल्याला समजेल. तर ठीक आहे, येथे तर काही लागलेलं नाही. आपण आता न्यूज बुलेटिन आपण इथे ओपन करून पाहूया मित्रांनो. येथे मी क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर हे पहा येथे ओपन म्हणून ऑप्शन येतोय, कुठे, तर इथे हा ओपन म्हणून ऑप्शन आलेला आहे, तो ऑप्शन आपण क्लिक करूया. मित्रांनो, जर स्क्रीन ब्लर दिसत असेल पहा, जर स्क्रीन ब्लर दिसत असेल तर तुम्ही ती तुमची क्वालिटी आहे व्हिडिओची ती तुम्ही वाढवा, हाय करा. सगळ्यांना एक विनंती करतो मित्रांनो, ही जी लिंक आहे तुम्ही लाईव्हला आता जे काय कॅन्डिडेट आहेत, बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह आलेलो आहे, त्यामुळे ही लिंक आहे तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला लगेच शेअर करा. मी ही स्ट्रीम चालू ठेवणार आहे, लिस्ट कधी पण लागू शकेल, कारण मी तुम्हाला मागं सांगितलं होतं, आपण जर पाहिला टेटचा निकाल, टेटचा निकाल रात्री साडेसात आठला लागला, त्यानंतर तो दहा दहा वाजेपर्यंत तो म्हणजे लवकर ओपन होत नव्हता, काहींचा झाला काहींचा नाही, कारण ते बफरिंग चालू असतं, अपलोडिंग डाटा चालू असतो तो, जसं आपण डाउनलोडिंग करतो तसं तिकडून त्यांनी अपलोड केलेला असतो तो डाटा. तसं ही लिस्ट आज कदाचित अपलोड आपण म्हणतो अपलोड पण केली असेल त्यांनी, पण जो जे काय आपण म्हणतो डाउनलोडिंग, तर ती होण्यासाठी त्यांना बफरिंगचा डाटा तो त्यांचा चालू असतो. ठीक आहे, मी ते ओपन करतो. ओपन केल्यानंतर इथे काय आलेलं नेमकं, किती सालचं आहे, किती तारखेचं आहे ते पाहूया. तर एकच मिनटं. तर येथे जर पाहिलं तुम्ही तर ही काय एकवीस सहा दोन हजार चोवीसचं आहे. किती आहे? एकवीस सहा दोन हजार चोवीस. इथे पहा, आता दिसेल तुम्हाला क्लिअर. म्हणजेच येथे अजून तरी हे नाही. हा हे काय आहे तर हे जुनं होतं. किती तारखेचं होतं इथे पहा, एकवीस जून दोन हजार चोवीस. ठीक आहे, आपण अजून पाठीमागे जाऊ. आता आपल्याला काय पाहायचं आहे, मी थोडं बॅक जातो आहे मित्रांनो. बॅक जाऊन आपल्याला दुसरं लॉग इन होत नाही, बरोबर आहे. आता आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. दुसरीकडे कुठे जायचं तर दुसरे काय यादी आहे ते आपण चेक करूया परत. तुम्ही आपल्या लाईव्हला आलात, तुमचं खरंच मनापासून मी आभार मानतो. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा. आपण चेक करणार आहे. ठीक आहे, येथे पाहूया. आता जर तुम्ही येथे पाहिलं तर आता आपण पुन्हा आपण इथे जाणार आहे. क्लिक केले, ठीक आहे. जर येथे तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात येते, हा जो काय एरो जातोय तुम्हाला तिथे दिसेल. पहा, मी थोडंसं मोठं करतो ते, तुम्हाला आता ही विंडोज दिसत असेल इथे. ह्या विंडोजमध्ये नेमकं काय आहे ते पाहूया आपण. जवळजवळ पावणे नऊ झालेत, पावणे नऊ झाले, त्यामुळे लिस्ट अजून आपण एक पाच दहा मिनटं पाहूया, वेट करूया. दिसतंय का आपल्याला काय? ठीक आहे. येथे जर आपण पाहिलं क्लिक केले मी, येथे पाहता पब्लिश ऑन सव्वीस फेब्रुवारी. जर येथे पाहिलं तुम्ही पब्लिश ऑन सव्वीस फेब्रुवारी, ठीक आहे. नंतर आहे सव्वीस फेब्रुवारी, म्हणजे ह्या ज्या याद्या लागलेल्या आहेत त्या सव्वीस फेब्रुवारीला मित्रांनो लागलेल्या आहेत. आजची अपडेट इथे काही अजून आलेली नाही. निकाल किंवा यादी असेल ते इथे दिसेल तुम्हाला, लॉग इनला तर दिसेल, परंतु येथेही इथे इथे येईल. लॉग इन तुम्ही करू शकता, तुमचं जे काय आहे अकाउंट ते तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानुसार तुमचं जे काय लॉग इन केल्यानंतर किंवा लॉग इन होत नसेल, आता हे लॉग इन कधी होणार? आता मेसेज येत आहेत मुलांचे की लॉग इन होत नाही, लॉग इन होत नाही. ते कधी होणार? ज्यावेळेस तुमची लिस्ट इथे अपलोड होईल, तुमचा डाटा सगळा, त्यावेळेस ते लॉग ॲटोमॅटिक ओपन होणार. कारण त्यावेळेस ज्यावेळेस ती लिस्ट किंवा काय असेल ते अपलोड केल्यानंतर तुमचं सगळ्यांचे जे काय आहेत user he U I log in I D वगैरे ते तिथे ॲटोमॅटिक ओपन होणार आहेत. आता त्यांनी ते चालू केलेलं नाही. ठीक आहे, तर अजून तरी काही ही लिस्ट लागलेली नाही. अजून आपण एक पाच मिनटं वेट करूया. आता येथे बघितलं असेल तुम्हाला तुम्हाला इथे समजेल की लिस्ट कशी लागलेली ती. हे बघा, येथे लागलेली आहे orphan, P W B W B D, त्यानंतर स्पोर्टमन, अर्थक्वेक, प्रोजेक्ट अफेक्टेड, अंशकालीन, एक्सर एक्स सर्व्हिसमॅन, हे जे काय आरक्षणातले आहेत, हॉरिझॉन्टल जे काय आरक्षण आहे त्यातले ह्या याद्या लागलेल्या आहेत. तर अजून आपण थोडं पाठीमागं जाऊन पाहू, दुसरीकडे कुठे दिसतील का, कुठे आहे का अजून ऑप्शन. हे गाईडलाईन्स इन्स्ट्रक्शन आहेत प्रायव्हेट मॅनेजमेंट ज्या खाजगी संस्था आहेत त्यांना आहे. आपण दोन नंबरचा ऑप्शन पाहूया मित्रांनो, न्यूज बुलेटिनच्या खाली गाईडलाईन्स बघूया. येथे काय आलेत का? तर मित्रांनो येथेही अजून काही गाईडलाईन्स नाही आहे. पाहिजे हे आहे सव्वीस फेब्रुवारीची. इथे जर आले असते काही सूचना आल्या असत्या तर ते कधी आले असती? येथे दिनांक आला असता आजचा पंचवीस तारखेचा, म्हणजे येथे अजून आलेली नाही. ठीक आहे मित्रांनो, जे आज तरी काही ही लिस्ट लागलेली नाही असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी कमेंट बॉक्स ओपन करतो, तुमच्या कमेंट वाचतो. तुमच्या कमेंट करा, मी कमेंट बॉक्स ओपन केलेला आहे मित्रांनो.
तर अजून तरी काही सूचना आलेल्या नाहीत. ठीक आहे, आता आपण उद्याच उद्या पण आपण पाहूया की उद्या काय येतात का नाही, सूचना येतात की नाही, किंवा काय लिस्टचे काय लागते का नाही वगैरे ते पाहूया. ठीक आहे मित्रांनो, आपण थांबूयात येथे. लिस्ट काय अजून लागले नाही, आली तर मी चॅनलवर जी काय आपली पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये मी टाकून देईन लिस्ट लागलेली आहे म्हणून. धन्यवाद.